नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायची आहे आपल्या सर्वांच्या आवडीची आवळा कँडी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. आता आवळा कँडी बनवण्यासाठी पाकसुद्धा बनवायची गरज नाही, काय नाही. आणि आवळा कँडी खायची इच्छा झाली तर मार्केटमधून सुद्धा आणायची गरज नाही, घरीच बनवूया एकदम परफेक्ट, अगदी मार्केटसारखीच, तेही घरच्या घरी. आता पाहू शकता, तर हे एक किलो मी आवळे घेतलेले आहे. आता आपल्याला आवळा कँडी बनवायची आहे अगदी मार्केटसारखी घरच्या घरी. बघा की मार्केटमधून जर आपण आवळा कँडी आणतो तेव्हा ती खूप महाग असते आणि एक दहा वीस रुपयात ती येते पण छोटीशी. पण त्यापेक्षा आपण घरच्या घरी अगदी काही झंझट नाही काय नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आवळा कँडी बनवू शकतो आणि ते सुद्धा भरपूर अशी बनवू शकतो, कारण क करायला पण काही जास्त मेहनत नाही, काही नाही. तर चला आता हे जे आवळे आहेत ना, अगोदर आपल्याला स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर आता मी एकीकडे पाणी घेतले. आता हे आवळे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि धुवून घेतल्यानंतर ना तुम्ही कुकरमध्ये डब्यामध्ये हे आवळे टाकून अजिबात पाणी न टाकायचे, फक्त आवळे टाकायचे, पाणी न टाकता तीन शिट्ट्या घेऊ शकता. किंवा मी आता हे जे आवळे आहे ना धुतल्यानंतरला मी आपण इडली पात्रामध्ये लावणार आहे, कारण कुकर माझा छोटा आहे आणि इडली पात्रामध्ये आपल्या भांड्यामध्ये भरपूर बसतात. तर चला अगोदर तर हे मी स्वच्छ असे धुवून घेते आणि मग मी इडली पात्रामध्ये खाली एक ग्लास पाणी टाकून इडली पात्रामध्ये हे आवळे जे आहे ना ते व्यवस्थित लावून घेते. तर पाहू शकता आता खालच्या भांड्यामध्ये लावलेलं आहे, मधले भांडे मी काढून घेतले आणि मग एकदम वरच्या भांड्यामध्ये मी लावलेलं आहे. आणि आता हे पंधरा मिनटं फक्त आपल्याला मीडियम गॅसवर किंवा तुम्ही फास्ट गॅस करा, हे वाफवून घ्यायचे आहे, म्हणजे शिजवून घ्यायचे आहे. तर चला आता त्याच्यावरती मी अगोदर झाकण ठेवते आणि पंधरा मिनटं मीडियम गॅसवरती मी हे व्यवस्थित वाफवून घेते. तर चला पंधरा मिनटं झालेले आहे. तर पाहू शकता हे बघा मस्त असे वाफवलेले आहे. तर पाहू शकता असे आवळे जे आहे ना असे उकळले गेले पाहिजे, म्हणजे व्यवस्थित ते जे आहे ना वाफवले गेले पाहिजे, म्हणजे आवळा कँडीसुद्धा व्यवस्थित होते. आणि हे वाफवल्यामुळे काय होतं की आवळा कँडी अजिबात तुरट लागत नाही, काय नाही. बघा खालचे सुद्धा पाहू शकता व्यवस्थित मस्त वाफवले गेले आहे, अक्षरशः असे उकळले गेलेले आहे. आता हे पूर्णपणे आपण थंड होऊन देऊया. थंड झाल्यानंतर बघा आता आमच्या श्रीची सुद्धा लुडबुड चालू आहे. आपल्याला काय करायचं आहे की ह्या वाफवलेला जो आवळा आहे ना त्यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत सगळ्या. आता पहा तुम्ही, आता श्री मला मदत करतोय, मध्ये मध्ये लुडबुड करतोय. आता आम्ही दोघं मिळून यातल्या बिया काढून टाकतो आणि असे मोकळे मोकळे सुट्टे जे आहे ना आवळे आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. तर चला आता सगळे आवळे आता आपण असे वेगवेगळे करून घेऊया आणि त्यातल्या बिया काढून घेऊया. अगदी वर्षभर हा आवळा कँडी आहे टिकते, पण जर अशा श्रीसारखा लहान मुलगा तुमच्या घरात जर असेल तर वर्षभरात नाही तर दहा दिवसातच ते संपून जाईल. तर पाहू शकता आता आवळा आपण पूर्ण काढून घेतलेला आहे. आता याला आपल्याला साखर किती घ्यायची, एक किलो आवळा होता तर मी याला अर्धा किलोच हे माप आहे, तर अर्धा किलो साखर टाकणार आहे. आणि अजून मी एक दोनशे ग्रॅम साखर घेणार आहे, मग जवळजवळ तुम्ही सातशे ते आठशे ग्रॅम साखर याला घेऊ शकतो. आणि आवळा आपण वाफवून घेतल्यामुळे काय होतं, तुरट अजिबात लागत नाही. तर हे बघा आता मी एक सातशे ते आठशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता पाक बनवायची गरज नाही, काय नाही, फक्त हे साखरेमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
व्यवस्थित त्या आवळ्याला आहे ना साखर लागली गेली पाहिजे, किंवा तुम्ही इथे गूळसुद्धा वापरू शकता. मी तुम्हाला साखरेचा करून दाखवलेला आहे, गुळाचासुद्धा मी बनवणार आहे, त्याचीही रेसिपी मी नक्की शेअर करेल. आता हा आपल्याला आवळा कँडी बनवायची आहे. आवळा कँडी म्हटलं तर सर्वांच्या आवडती. जेवल्यानंतर जर तुम्ही एक दोन खाल्ले तर अन्न पचायलासुद्धा साधं आणि सोपं, आणि थंडीत आवळे भरपूर भेटतात. म्हटलं चला आवळा कँडी बनवून घेऊया. आता साखर पूर्णपणे व्यवस्थित आपली मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की बघा स्टिचीमध्ये मध्ये लुडबुड चालू आहे, याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि दोन दिवस आपण असंच झाकून ठेवणार आहे. म्हणजे आवळा जो आहे ना साखरेचं पाणी होतं आणि आवळा पण व्यवस्थित मुरतो. तर चला बघा दोन दिवसानंतर पाहू शकता साखरेचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे आणि आवळ्यामध्ये पण ते व्यवस्थित मुरतो. आता एक चाळण घेतलेली आहे, चाळणीमध्ये आता हे ओतून घेऊया आणि खाली त्याचा आवळ्याचा जो रस राहिलेला आहे तो तुम्ही ज्यूस करण्यासाठी वापरू शकता. म्हणजे एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे जरी तो रस टाकला तरी त्याचा छान असा ज्यूस तयार होतो, म्हणजे काही वाया जात नाही काही नाही. आता हे आवळा थोडा वेळ आपण असंच चाळणीमध्ये ठेवूया, पूर्णपणे पाणी निथळून घेऊया आवळ्याचं आणि मग आपण ते वाळत ठेवणार आहे. तर चला हे बघा मस्त पा आवळा छान असा मुरलेला आहे. साईज तुम्हाला कळत असेल, थोडी अशी सुकल्यासारखी दिसत असेल. आणि हा खालचा जो ज्यूस आहे आपण ज्यूससाठी वापरणार आहे आवळ्याचा. आता हे उन्हामध्ये आपल्याला आवळा जो आहे ना वाळत टाकायचा आहे. आता याला मला वाळायला चार ते पाच दिवस लागले, कारण थोडंसं आभाळ होतं, ऊनही फारसं नव्हतं. जर कडक ऊन असेल तर दोन तीन दिवसात वाळतो. आता मला याला चार ते पाच दिवस लागलेले आहे. तर चला आता उन्हात आता आवळा आपण टाकून घेऊया एका कपड्यावरती आणि व्यवस्थित असा आता हा वाळून घ्यायचे.
तर चला तुम्ही सुद्धा मार्केट सारखी आवळा कँडी अगदी वर्षभर टिकणारी एकदा घरीच बनवून पहा. अगदी पाक बनवायची गरज नाही काय नाही. आता मी हे साखरेत बनवलेलं आहे, तुम्ही गुळातसुद्धा बनवू शकता, गुळातसुद्धा छान होतो. आणि बघा आता तुम्हाला भरपूर हात दिसत असेल पण तो वाळल्यानंतर ना थोडासाच होतो. आणि मेन म्हणजे काय झालं तर दुसऱ्या दिवशी पाहू शकता थोडा थोडासा सुकायला लागलेला आहे. असे मला जवळजवळ चार ते पाच दिवस सुकण्यासाठी लागलेला आहे. तर हे बघा तिसऱ्या दिवशी पहा अशा पद्धतीने वाळला होता. आणि बघा आता भरपूर दिसतंय, पण आता स्त्रीमधून येता आता खात होता त्यामुळे वाळल्यावरती बघा एवढेच राहिलेले आहे. आणि बघा छान अशी आवळा कँडी तयार झाली. तर पहा आता मी एक किलो आवळ्याची कँडी केली होती, पण आता वाळून एवढीच राहिलेली आहे, कारण वाळतपर्यंत श्री येता जाता खात होता, कारण त्याला पण इतकी आवडली, कारण अजिबात तुरट लागत नाही काय नाही. आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे, म्हणजे बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरीच करू शकतो आणि जास्त मेहनतीचं काम नाही काही नाही. मग एकदम झटपट अशी ही आवळा कँडी वर्षभरासाठी तुम्ही जास्त जर तुमच्याकडे आवळे असेल तर बनवू शकता. रेसिपी हीच आहे आणि करायला पण एकदम साधी सोपी आहे. पाहू शकता मस्त अशी आवळा कँडी तयार झालेली आहे आणि मस्त अशी सुकलेली सुद्धा आहे. तर तुम्ही कधी बनवताय नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.